Palghar news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे अ, वाडा मनोर मार्गावर असलेल्या ज्या गेल्या कित्येक दिवसांपासून जो हा रस्ता बंद होता, पर्यायी रस्ता हा सुरू केला होता. ही नदी आहे अ, देहर्जे नदी आणि या देहर्जे नदीवरील पूल जो काही महिन्यांपूर्वी खराब झाला होता, क्षतिग्रस्त झाला होता, तो दुरुस्ती करण्याचे काम सुरू होते. गेल्या दोन महिन्यांपासून हा महामार्ग पूर्णपणे बंद केला करण्यात आला होता. परंतु त्या पुलाचे काम आता अ, म्हणजे जो खालचा स्लॅब आहे पुलावरचा, तो स्लॅब टाकून झालेला आहे, कठड्याचं काम सुरू आहे आणि अशा वेळी अ, पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे. या पावसाळ्यामध्ये जो हा पर्यायी रस्ता जो बनवला होता तो अ, पावसाळ्यामध्ये आता पाणी भरल्याने, नदीला पाणी आल्याने तो रस्ता, पर्यायी रस्ता पूर्ण पाण्याखाली गेला आहे. याकरिता हा रस्ता आता आपण पाहू शकता, हे मातीचे ढिगारे जेसीबी लावून खोदण्यात आलेला आहे. पर्यायी रस्ता हा पूर्णपणे बंद करण्यात आला आहे आता, कारण सकाळच्या दरम्यान आजपासून खूप जोरात पाऊस पडला, त्याच्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली आणि पाणी पूर्ण पर्यायी रस्त्यावरून जाऊ लागले आहे. आपण पाहू शकता समोर अ, जे साईडचे नाले वगैरे आहेत, शेतं तुडुंब भरून अ, ते आता पूर्ण नदीला जाऊन मिळत आहेत. त्याच्यामुळे हा पर्यायी रस्ता आता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तर आता जो हा पर्यायी रस्ता बंद करण्यात आल्यानंतर मनोर अ, वाडा मार्ग पूर्णपणे ठप्प झाला, संपर्क तुटला होता. तर त्या ठिकाणी आता अवजड वाहनांना आता जो नव्याने पूल झालाय तो बंद करण्यात आलेला आहे अवजड वाहनांसाठी, त्याच्यावरून जाणं पूर्णपणे बंद आहे जाण्यासाठी. छोटे वाहनं म्हणजे चार चाकी वाहनं जाऊ शकतात, मोटरसायकल जाऊ शकतात. त्यासाठी आता हा रस्ता थोडा खुला करण्यात आलेला दिसतोय. पर्यायी रस्ता जो होता तो पाण्याखाली गेल्यानंतर आता जो रस्ता पुलावरचं काम नव्वद पंच्याण्णव टक्के झालेलं आहे. यावेळेस आता हा पूल अ, छोटे वाहनांकरता सुरू करण्यात येत आहे. आपण पाहू शकता जेसीबी लावण्यात आलेला आहे. पर्यायी रस्ता बंद झाल्यानंतर आता जो पुलाचं काम झालंय त्याच्यासाठी अ, आता छोटे वाहनं जाण्यासाठी रस्ता खुला करण्यात येत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर आता आपण यापुढे आता पुलाकडे जाऊया. पुलाची नेमकी परिस्थिती काय आहे, पूल कशा प्रकारे बनला आहे, पुलाचं काम कशा प्रकारे झालेलं आहे हे पाहण्यासाठी आता आपण पुलाकडे जाऊया. आपण त्यापूर्वी बघा पुन्हा एकदा हा जो मनोरवाडा मार्ग आहे त्या मार्गावरील हा रस्ता आता छोट्या वाहनांसाठी खुला करण्यात आलेला आहे. तर आपण त्या पुलाकडे जाऊया, पुलाची परिस्थिती नेमकी कशी आहे ते पाहूया.
तर आपण करळगाव टेन या परिसराला जोडणारा म्हणजेच वाडा मनोरला जोडणारा हा देहर्जे नदी पुलावर आपण आलेलो आहोत. आणि या नदी पुलावर आपण गेल्या तीन महिन्यापासून बघत होतो की हा क्षतिग्रस्त झाल्यानंतर काम सुरू होतं. या पुलावरती आता स्लॅब पूर्णपणे टाकून झालेला आहे आणि दोन्ही साईडचे कठडे बनवण्याचं सुद्धा काम चालू आहे. नेमकी या दरम्यान आता पावसाळा सुरू झालेला आहे. तीन महिन्यापर्यंत हे काम अगदी संथगतीने होतं असं सांगितलं जात होतं. अनेक या रस्त्यावरती चर्चा सुरू होत्या. आता जो पर्यायी रस्ता बनवला होता खाली आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये, जो पर्यायी रस्ता पण बनवला होता, पावसाळ्यामुळे हा पर्यायी रस्ता पूर्ण आता पाण्याखाली गेलेला आहे. आधीच या नदीला पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येत असतो. पावसामध्ये ही नदी अतिशय जोमाने वाहत असते आणि आता जो पर्यायी रस्ता सुद्धा बनवला होता तो पाण्याखाली गेलेला आहे. हा जो आपण मार्ग बघतोय वाडा मनोर मार्ग, जो वाड्याला जोडणारा एकमेव मार्ग आहे आणि हा देहर्जे नदी पुलावरचा हा काम आर सी सीचं झालंय आणि दोन्ही साईडला कटड्याचं काम सुरू आहे. या रस्त्यावरून आता पर्यायी रस्ता बंद झाल्यामुळे मोठे वाहनं बंद केली आहेत, अवजड वाहनं बंद झालेली आहेत. केवळ फक्त आता फोर लेनची वाहनं या रस्त्यावरती ये जा करत आहेत. तर येत्या काही दिवसात लवकरच हा कठड्याचं काम पूर्ण होईल आणि हा सर्व गाड्यांसाठी खुला करण्यात येईल असं येथील जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत ते सांगत आहेत. अजून हा रस्ता खरं म्हणजे तसं पाहिलं तर हा पूल जो आहे ना हा इंग्रजकालीन आहे, म्हणजे खूप जुना पूल आहे. हा पूल ज्यावेळेस बनला होता त्याची कॅपॅसिटी किती होती हे माहिती नाही, परंतु आता जर हा बनला तर याची कॅपॅसिटी किती असणार ते आपण येत्या एपिसोडमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी माझं म्हणणं आहे की हा रस्ता जो आहे हा रस्ता बनल्यान बनताना सोबत बाजूला आपण पाहतोय हा ब्रिज सुद्धा आहे, जो नवीन रस्ता जेव्हा काम सुरू होतं, सुप्रीम कंपनीने काम घेतलं होतं, त्या दरम्यान हा बाजूचा पूल आपण पाहू शकता, हा पूल बनवण्याचं काम सुरू होतं, परंतु तो अर्धवट आहे. ज्यावेळेस पर्यायी रस्ता बनवत होता त्याच्यापेक्षा जर या पुलाला जर हा भरणी करून आणि हा पूल बनवून सुरुवात करण्यात आली असती तर आज या गा गाड्यांना म्हणजे कुठेतरी ये जा करण्यासाठी हा पर्याय भेटला असता आणि हा मार्ग सुद्धा चालू झाला असता आणि भविष्यामध्ये हे दोन्ही मार्गांचा वापर या रस्त्यासाठी झाला असता. परंतु दुर्दैव आहे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. हा जो अ, पूल बनून तयार आहे, स्लॅब टाकून तयार आहे, फक्त दोन्ही साईडचे भराव आणि काही कामं करण्याचं बाकी होतं, ते सुद्धा जर हाती घेतलं असतं तर आजच्या घडीला या रस्त्याचं काम पूर्णपणे झालं असतं आणि अ, वाहतूक विस्कळीत झाली नसती. आज पूर्णपणे ट्रॅफिक सुद्धा सुरू राहिलं असतं. म्हणून या पुलाचं सुद्धा तेवढं अ, प्रशासनाने लक्ष द्यायला गरज होती. आता आपण हा पाहत आहोत, हा पूर्ण अ, रस्ता पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवत आहे. हा जो रस्ता बनला आहे आर सी सी, त्याची क्वालिटी कशी आहे, किती अ, प्रमाणात स्ट्रेंथ आहे, त्याची कॅपॅसिटी किती आहे हे अजून आपल्याला माहिती नाही. पण पावसाळा संपल्यानंतर ज्यावेळेस हा रस्ता सुरू होईल त्यानंतर आपल्याला कळेल की याची परिस्थिती नेमकी काय आहे. Palghar news network, Priteshpatel, cameraman Anil Patil सोबत.